मस्तपैकी झणझणीत मिसळची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. असे बघू शकता, पुणेरी म्हणा किंवा कोल्हापुरी म्हणा, तुम्हाला वाटेल ते म्हणा, पण खायला अप्रतिम लागणारी अशी झणझणीत मिसळची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल Suvarn swaadमध्ये. तर बघू शकता, मी सर्वप्रथम मटकी घेतलेली आहे, घरात मी मोड आणलेली आहे. तर एक वाटी मटकी घरातली आपण मोड घ्यायची आहे. सहा माणसासाठी मी तुम्हाला ही रेसिपी सांगत आहे. तर बघ, स्टार्टिंगला बघू शकता दोन चमचे घेतले धणे, दोन चमचे घेतले जिरे, दोन चमचे घेतलेत मी खसखस आणि एक वाटी सुकं खोबरं चिरून घेतलं. तर आपण बघू शकता खडे मसाले बघू शकता, मी थोड्या थोड्या प्रमाणात, अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण हे खडे मसाले घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडे मसाल्याचा थोडा कमी जास्त प्रमाणात वापर करू शकता, पण शक्यतो ना अर्धा अर्धा चमचे आपण हे सगळे थोडे थोडे मी तुम्हाला दाखवून घेतलेले आहे. खडे मसाल्याचा आपण असा वापर करून घ्यायचा आहे. आता हे सगळे खडे मसाले आहेत ना आपण भाजून घेणार आहोत. आता हे बघू शकता दोन मी घेतले आहेत मोठे कांदे बारीक उभे चिरून, थोडेसे मी आपण आपण कोथिंबीरचे असे डंठल असतात ते घेतलेले आहे. इथे बघू शकता आपण घेतलेले आहे आलं एक एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा गड्डा असतो तो, आणि दोन मोठे टमॅटो चिरून घेतलेले आहेत. आता स्टार्टिंगला काय करणार आहोत आपण, सगळे मसाले म्हणजे आधी आपण जिरे घेतलेले आहेत आणि धणे घेतलेले आहेत, ते छान आपण असे खरपूस भाजून घेणार आहोत. आता खरपूसच भाजून घ्यायचे म्हणजे थोडेसे असे जरासा वाफ आला ना मसाल्याला की मग मसाले काढून घ्यायचे आहेत. आता ह्या स्टार्टिंगला आपण हे छानपैकी फ्राय करून घेणार आहोत आणि एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही वापरू शकता, पण धने आणि जिरे असतात ना ते जरा दोन दोन मोठे दोन चमचे आपल्याला वापरायचे आहेत. आता हे बघू शकता चांगले भाजले गेलेत आणि आता आपण त्याला काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. आता परत आपण पॅनमध्ये तोच पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आधी सगळे आपले खडे मसाले जे भाजून घेतले घ्यायचे आहेत, चक्री फुल असून दे किंवा वेलदोडे, दव लवंगा हे आपल्याला सगळे आणि जे मोठे मोठे तुकडे आहेत ना त्याचे थोडेसे क्रश करून घ्यायचे आहेत बघू शकता, आणि थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे. आता हा सगळा मसाला आपण वापरणार आहोत, त्याला थोडाही ठेवायचा नाही आहे, जितका आपल्याला मसाला लागणार तितका मसाला आपला ताजा आपण करून घ्यायचा आहे. आता हे बघू शकता त्याला छानपैकी भाजायचा आणि भाजून मी साईडला काढून घेते. आता हे बघू शकता सुकं खोबरं, एक वाटी सुकं खोबरं चिरून वापरलेलं आहे मी. आता मी फक्त कोरडं भाजते, पण आता तुम्ही ह्याच्यामध्ये तेलाचा वापर करून सुद्धा भाजून घेऊ शकता. मी मात्र कोरडं भाजून घेतलेलं आहे. आता ह्याला सुद्धा लालसर भाजून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता आता आता मटकी मी कोरडीच भाजून घेणार आहे. तुम्हाला जर कट तरतरी जास्त हवी असेल तुमच्या मिसळीला तर तुम्हाला सगळं तेलामध्ये भाजून घ्यायचं. फक्त आपण जे मसाले आहेत ना ते मग ते मात्र कोरडे भाजायचे आहेत. बाकी मटकी असून दे किंवा खोबरं असून दे, तुम्हाला छानपैकी तेलात भाजून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता ह्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी छानपैकी पाच मिनटं कंटिन्यू असं बारीक मंद गॅसवर आणि मोठ्या गॅसवरती असं छानपैकी ह्याला फ्राय करून घेतलेलं आहे. ते तेलाचा वापर केला की छान छानपैकी तरी येते, पण मला जास्त तरी नको आहे म्हणून मी ह्याला कोरडं भाजून घेतलेलं. तर बघू शकता छानपैकी आपल्या ह्याला भाजून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. आता आता आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर स्टार्टिंगला मी घेतलेला कांदा, कांदा आपल्याला छानपैकी असा शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये तो आता ज्या आता तुम्हाला जर तेलाचा वापर भरपूर करायचा असेल तर तुम्ही करू शकता.
तर आता मी मात्र खूप कमी तेलाचा वापर केलेला आहे. आता हे बघू शकता कांदाही आपल्याला छानपैकी लालसर भाजून घ्यायचा आहे. आणि आता लालसर भाज आला की मग आपण ह्याच्यामध्ये आपल्या खसखस घालून घेणार आहोत. आता जी खसखस आपण दोन चमचे घेतली आहे ना, दीड चमचा दोन चमचा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. आता हे बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये तिळाचाही वापर करू शकता, मी तिळाचा वापर नाही केला आहे. आता हे बघू शकता छानपैकी ह्याला भाजून घ्यायचं आहे, ठीक आहे ना. आता याला छानपैकी भाजला, आता खसखसला भाजायला काय वेळ लागत नाही, दोन सेकंद फक्त फिरवायचं आहे आणि त्याच्यानंतर लगेच टोमॅटो आपण घालून घेणार आहोत. आता हे टोमॅटो टोमॅटो मात्र लाल पिकलेले वापरायचे आहेत, त्याच्यामध्ये जरा थोडासा गोडवा असतो, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छानपैकी गोडवा येतो आणि खायलाही अप्रतिम लागतात. त्यामुळे थोडंसं लालसर आणि गोड गोडसर आपल्याला टोमॅटो वापरायचे आहेत. आणि ह्याला ह्याला काय थोडंसं मीठ घालायचं आपण, म्हणजे काय की टोमॅटो जरा लूज पडतात, म्हणजे थोडेसे स्किनवरची लूज पडते, फक्त आपल्याला शिजवायचे नाही तर फक्त थोडीशी ली जो स्किन लूज करून घ्यायची म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ह्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता हे छानपैकी भाजले आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीरचे दंडे असतात ना ते घालून घेणार आहोत. आणि आपण आता ह्याच्या स्टेजला आलं आणि लसूण पण घालून घेणार आहोत. दोन सेकंदच फक्त फिरवायचं आहे आपल्याला, ह्यातलं फक्त कच्चं पण घालवायचं आहे, बाकी काही नाही. दोन सेकंद म्हणजे फक्त दोनच सेकंद आपल्याला ह्याला हलवायचं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. दोन मिनटं आपली कढई गरम आहे त्याच्यातच हलवून घ्यायचं आणि आता आपण ह्याला ना हलवून घेऊन असंच गार करून घेणार आहोत. त्यामुळे ह्याला काढून घ्यायचं आहे आपण. मी दोनच सेकंद बघू शकता, दोन सेकंदासाठी हलवलं आणि ह्यातलं थोडंसं पाणी क कमी झालं, म्हणजे आपलं आपल्या दंठणमध्ये जरासं पाणी असतं ना ते थोडं कमी झालं की आपण ह्याला काढून घेणार आहोत. आता हे काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला चांगल्यापैकी गा पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे, ठीक आहे ना. आता ह्याला पूर्ण आता हे बघू शकता आधी मी ना सगळे मसाले जे सुके सुके मसाले आहेत ना ते आधी वा बारीक करून घेतले अशा प्रकारे पाणी न घालता. आता जे आपण हे आपले कांदा आणि आपलं लसूण कांदा जे आहे ना ते आपण त्याच्यामध्ये घालून यामध्ये छानपैकी पाणी घालून मग आपण ह्याला बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे बारीक करून घेतले, पेस्ट करून घेतली आहे, ठीक आहे. आता हे काय करणार आपण मोठं भांडं घ्यायचं आहे, तुम्हाला ग्रेव्ही जेवढी हवी ना तेवढं मोठं भांडं आपण वापरायचं आहे. तर मी हे मोठं भांडं वापरलेलं आहे, मोठी कढई पातेलं घेतलेलं आहे सॉरी. आता यामध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे, आणि तीन तीन ते चार पळी मी तेल घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्त क तरी हवी असेल तुम्हाला सहा पळी तेल वापरायचं आहे. मी ते चार पळी तेल वापरलेलं आहे, मात्र तुम्ही सहा पळी वापरायचा जर तुम्हाला तरतरी भरपूर हवी असेल तर. आता एक चमचा मी हळद हळद घातली आहे. आता एवढे मी मिसळ जे तुम्हाला सांगितले पाच ते सहा माणसं पोट भरून खाऊ शकतात एवढी ही मिसळ तयार होते. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला जर जास्त हवी असेल, जास्त तरी हवी असेल मात्र तुम्हाला तेलाचा जास्त वापर कराल. आता आपला मसाला छानपैकी भाजला गेला आहे. तिखट टाकले मी घरातलंच दोन चमचे आणि मिरची पावडर थोडी टाकलेली आहे एक चमचा. सो ते माझं स्किप झालं आहे तुम्हाला दाखवायला. आता हे बघू शकता आपण छानपैकी मसाला तयार झाला आहे, आपला मसाला चांगला भाजला गेला आहे. आता आपण ज्यांना मटकी घालून घेणार आहोत. आता मटकी घालून घेतला, तिखट तिखटाचा मात्र वापर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार करायचा आहे. मी घरातलं तीन चमचे तिखट वापरलेलं आहे आणि मिरची पावडर एक चमचा वापरलेली आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये गरम मसाले घातलेले आहेत त्यामुळे जास्त आपल्याला तिखट होईल म्हणून आता. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचा कमी जास्त वापर करायचा. मात्र मी गरम मसाला किंवा मिरची पूड, धने पूड असं काही वापरलेलं नाही आहे.
आता ह्याच्यामध्ये आता काय घालायचं आहे तर पूर्णपणे उकळलेलं गरम पाणी घालायचं आहे. आधीच जरा घालायचं आहे उकळलेलं गरम पाणी आणि आता अशा ग-, आपल्या अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. एक थोडंसं म्हणजे एक तांब्या तुम्ही पहिल्यांदा गरम उकळलेलं पाणी वापरायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोमट पाणी जरी वापरलं तरीही चालतं. आता त्याच्यानंतर तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. मी मात्र तीन तांबे पाणी घातलेलं आहे. आता हे बघू शकता आपली छानपैकी तर मस्तपैकी उकळी उकळी फुटलेली आहे. आता उकळी फुटल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे. मग अशा आपण आता हे बघू शकता मग अशा आपण कसुरी मेथी मग अशाच आपण घात घालून घेतलेले आहे. आता फक्त आता हे आपलं पूर्णपणे मिसळचं सगळे मसाले आपण घालून घेतलेले आहेत आणि ह्याला पूर्णपणे वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला अशी चांगले शिजवून घ्यायचे आहे. आता हे बघू शकता मी एक मोठा बटाटा आहे ना उकडून घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं मी मीठ टाकते आणि क-, काळे मीठ जरा टाकायचं आहे, आपलं साधं मीठ थोडंसं टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे आपल्याला टाकायचे आहे, आपले जिरेपुडं, भाजलेली जिरेपुडं असतं ना ते टाकायचे. काय काय जण काय करतात पोहे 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 भिजवून घेतात आणि पोह्या नुसती थोडीशी थोडीशी फोडणी टाकतात किंवा पिवळे पोहे वापरतात. आता कोल्हापूर किंवा पुण्या साईडला आपल्याला पोहे वापरायला मिळतात, पण आपलं पण आपण मी तर आमच्यात पण पोहे आवडत नाहीत म्हणून मी पि मी पोह्याचा वापर नाही केला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भिजून घा भिजून पोहेचा वापर करू शकता. मी मात्र हे बटाटे आपल्याला खूप छान लागतात. अशा प्रकारे हा बटाटे करून घ्यायचे आणि आपल्या मिसळीमध्ये ॲड करायचे, खूप मस्त लागतात, नक्की ट्राय करून बघा. आता हे शिजलेले बटाटे आपल्याला तयार आहेत. आता यामध्ये फक्त एक एक चमचाच आपल्याला मिसळमध्ये घालायचा आहे. आता ही छानपैकी आपली तरी बघू शकता अशी तरी आली आहे आपल्याला. तुम्हाला जास्त तरी हवी असेल तर तुम्हाला जास्त तेलाचा वापर करायचा, बस इतकंच. आता हे बघू शकता आणि तिखटाचा वापर तुमच्या आवडीनुसार तुम्ही करायचा आहे. आता हे पाव थोडंसं मी फ्राय करून घेते फक्त वरच्यावर, कारण कच्चा फ्रा कच्चा पाव आपल्याला खायची इच्छा होत नाही. जरासं थोडं बटर घालून फ्राय केलं ना, मी आपल्या घरातलं बटर घालून मी फ्राय केलेलं आहे. आणि आपली ही छानपैकी मस्तपैकी मिसळ अगदी अगदी सुरेख झा सुरेख झाली ती मिसळ, इतकी छान झाली, पोटाला काही त्रास नाही, जळजळ नाही आणि अजिबात कसलाही त्रास नाही, पोट फुगणं नाही. तीन चार प्लेट तुम्ही जरी गपागप खाल्ले तरीसुद्धा तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. इतकी छान आपली ही मिसळ तयार झाली आहे. आणि याच्यानंतर याच्यावर लिंबू घालून इतकी सुंदर तुम्ही बाहेरची मिसळ बाहेरची मिसळ विसरून जाल, इतकी सुंदर आपली ही मिसळ तयार होते. आता ह्याला तुम्हाला पाव किलो फरसाणा आणि पाव पाव किलो गाठिया शेव लागते. आता ही छानपैकी आपली मिसळ तयार आहे पाच ते सहा माणसांकरता. असंच भेटूया नवीन नवीन रेसिपी. तोपर्यंत बाय, स्वस्त राहा, मस्त राहा आणि ऑफकोर्स माझा चॅनल पाहत राहा.